मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोणीचा गोळा तुला खायला देते, लोणीचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. अंगड चोपड तुला घालाया देते, अंगड चोपड तुला घालाया देते, घालाया देते पाणी घेऊन येते, न्हाणाया देते पाणी घेऊन येते, न्हाणाया देते पाणी घेऊन येते.
तुमचं नाव काय आहे?
पंढरनाथ भिकाजी सुरकुले.
एक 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 मिनिट, एक एक मिनिट बाळा.
पंढरनाथ भिकाजी सुरकुले.
हा गोपाल काल्याचा उत्सव अं, केव्हापासून होतो?
तो नाही सांगता येत.
तरी अंदाजे अस- तरी दोनशे वर्षे वगैरे.
आधी आधी आधीपासूनच येतो हा असा अंदाज म्हणजे वडिलांपासून येतो.
व- आ- वडिलांच्या पासून आहे, त्यांच्या अगोदरपासून आहे का?
हा हा अगोदरपासून
बरं बरं. हा उत्सव कशा प्रकारे म्हणजे कधीपासून सुरू होतो?
हा
म्हणजे अं, जन्माष्टमीला सुरू होतो. आज काय, आज काल्याचा दिवस आहे.
हा म्हणजे क- कृष्णा जन्मापासून.
हां, मग कृष्ण जन्म हा जो म, केला जातो तो केव्हा केला जातो?
कृष्ण हा तो बारा रात्रीच्या बारा रात्रीच्या बारा
म्हणजे रात्रीच्या बारा, आज रात्री बारा वाजता तो होतो.
चालेल.
बर. आणि नंतर मग आ- काल्याचा.
हा काला येतो.
अच्छा, मग काल्याच्या दिवशी असे काय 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 कार्यक्रम आयोजित केले जातात?
काय भजन असायची आपली पहिलं, आणि मग हा प्रसाद द्यायचा.
बर.
आता हे मंडळींनी वा जेवण बिवण ठेवलंय म्हणजे
हां, मग पूर्वी प्रसाद कसा देत होता?
पर असा हातावर द्यायचा परवी
नाही नाही, पण प्रसाद काय स्वरूपात होता तो?
तो म हा मलिदाच मलिदा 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 होता.
मलिदा. अच्छा, म्हणजे
शाळूची भाकरी,
भाकरी घ- घरून आ- मलिदा एकत्र करून द्या
प्रत्येकाने घरून आणलेला एकत्र करून एकत्र करून द्या.
शाळूची भाकरी, भात आणि तो एकत्र करून गूळ वगैरे त्याच्यामध्ये.
दही.
बर.
गोपाल काल्याच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात कालपासून आतापर्यंत. आणि या सकाळचा उत्सव आपल्यासाठी दहीहंडीचा असतो आणि आपल्या सगळ्यांना खरं तर या देवादिकाकडून ऊर्जा मिळत असते आणि वर्षभरासाठी ती पुरते असं म्हणतात. आणि म्हणून आपण सगळेजण मुंबईकर, पुणेकर असतील, त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ मंडळी, वाडी वस्तीतील सर्व तरुण मंडळ, महिला भगिनी यांचं मनापासून गोपाल काल्याच्या निमित्तानं स्वागत आहे.
सर्व भक्त भाविकांचा या Wada पंचक्रोशीतील सर्व भक्त भाविकांचं, आलेल्या सर्व भाविकांचं, महिला मंडळ, तरुण मंडळ, ज्येष्ठ मंडळी या सर्वांचं आयोजकांतर्फे मी पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. त्याच्यानंतर या ठिकाणी जो काही रात्री कृष्णा अष्टमी जन्माष्टमीचा कार्यक्रम रात्री पार पडला आणि आता हा काल्याचा कार्यक्रम, दही हंडी फोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी कानिफनाथ मंदिराच्या प्रतिमेच्या वर जी हंडी असते ती गोपाळांनी फोडायची असते, ती गोपाळांनी फोडलेली आहे आणि ही याला आपण सार्वजनिक स्वरूपाचं स्वरूपाचं दिलेलं आहे. ही हंडी फोडण्याकरता परिसरातील जे काही गोपाळ पथक असेल त्यांनी या ठिकाणी यायचे, आपली तयारी दर्शवायची आणि हंडी फोडायची.
गेल्या वर्षी ती दहीहंडी फोडलेली होती. नवनाथ सुरकुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खालची सुपेवाडी तरुण मंडळाने ती दहीहंडी फोडलेली होती. याही वर्षी आपल्या सर्व तरुणांना घेऊन या ठिकाणी पुढे येत आहेत नवनाथ सुरकुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली.
हॅलो, पहिला गोपाळला एक चान्स देऊ आणि गोपाळांच्या नाही जमलं तर सेकंडला चान्स देऊ. चला गोपाळ मंडळी, कोणी आहे का? चला गोपाळ मंडळी, कोणते पहिलवान तयार का? चल पहिलवान तयार का? चार पाच मंडळी, चल फटाफट तयार. हवालदार,
यांनी दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करायचा आहे.
अरे असं कर, दुसऱ्याकडून जा, दुसऱ्याकडून जाऊ. पाच मिनिटांची विनंती करतो, पाच मिनिटं टाइम नाही तुम्हाला.
तरुण मंडळ
चल लवकर आला धावतो, करू ना प्रयत्न, पाच मिनिट देऊ ना प्रयत्न करायला.
गडदुदेवी तरुण मंडळ सुपेवाडी यांच्या अगोदर जे गोपाल या ठिकाणी आलेले आहेत ते गोपाल पहिल्यांदा फोडण्याचा प्रयत्न करते आणि इतर वस्तीतील जे गोपाल आहेत यांनी सुद्धा यायचं.
चला चला गोपाळ मंडळी पुढे या, चला पुढे ताबडतोब. गोपाळ मंडळी चला, प्रयत्न करा, प्रयत्न अगदी परमेश्वर होऊ शकतो. चला ताबडतोब पुढे या. ए चला चला, तीन पहिलवान खाली राहा, तू पहिलवान खाली राहा. ए चला सेकंड स्टेप, चला सेकंड स्टेप घ्या.
इतर
पहिला तुम्ही जा ना, त्या कमी लोकांना.
इतर कार्यकर्ते मंडळी गोपाल बांधव जरा पाठीमागे व्हा, इतर गोपाल बांधव पाठीमागे व्हा.
चला सेकंड स्टेप, thank you, अभिनंदन गोपाळांचं अभिनंदन. खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न चालू आहे. थोड्याच वेळात हंडी फोडण्याचा प्रयत्न त्यांचा यशस्वी होणार आहे. तरी गोपाळाला विनंती आहे, खूप चांगला प्रयत्न आहे, खूप छान प्रयत्न आहे, खूप छान. यश यावा अशी आमची इच्छा आहे, तुम्हाला यश मिळावं इच्छा आहे. अरे वा, व्हेरी गुड, छान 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 छान.
असू द्या, असू द्या, यातच मजा असते, असू द्या जरा.
चला चला वरती, ए साईड थांबा, साईडला त्याला कव्हर करा. हवालदार तू जातो का वरती?
चला, प्रयत्न करा, तुमच्या प्रयत्नाला यश येईल, तुमच्या प्रयत्नाला यश येईल, तुमच्या प्रयत्नाला यश येवो. खूप चांगले प्रयत्न आहे, प्रयत्न तुमचे यशस्वी होतील. अजून प्रयत्न करा, सेकंड स्टेप, थर्ड स्टेप, प्रयत्न करा, प्रयत्न करा, यश ऑटोमॅटिक तुमच्या समोर उभे राहील. अरे वा वा वा, गुड गुड गुड, एकदम छान, एकदम छान, एकदम छान, हो खूप एकदम छान, एकदम छान, एकदम अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. हो या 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 या.